हा चल.
श्री हे तुमचा पूर्वी गाव पूर्वी ठिकाण, मूळ गाव मूळ ठिकाण बघा ते सोडून आलं गाव म्हटलं तर बघा या दिवसावळी मूळ गाव तुमचा येरुळ गावचे भोसले पाटील. येरुळ गावचे भोसले पाटील की पण करत होता बघा. त्या टाइमास 360 एकर जमीन होता. 5 रुपये पाळा पंचायतीत पोहोचला नाही. 7 संधी शिपायांना मारून जुन्या वसडच्या पिव्हामध्ये टाकून बघा बंडावास तिथून तुमचा वाढवलं बघा आळापळासाठी बंडाव पण करून शिखर शिंगणापूर गावी आल्यात बघा. शिखर शिंगणापूरचा शंभू महादेव प्रसन्न करून काही दिवस राहून ते पण गाव सोडून जाग जाग सुखवस्ती पण करून सांगली जिल्हा येदगाव दुगावचं पाटलिकी पण वळल्यात बघा. 12 12 24 वर्ष राहिल्यात बेंद्राच्या करीबद्दल बामणा संघ बंड करून ते पण गाव सोडून बघा जाग जाग सुखवस्ती पण करून तिथून तुमचा वाढवले बघा. चौघे जण बंधू होतं, आतंगराव, पतंगराव, मानाजीराव, यंकुजराव. तिथून बघा जाग जाग सुखवस्ती पण करून होन्नाळीच्या डोंगरासऱ्यात बघा होन्नाळीची अंबाबाई प्रसन्न करून बघा एक भाऊ बघा आतंगराव पाटील गेले मालेगावास, पतंगराव गेले नरतोडे गावास, मानाजीराव गेले कौलियास बघा, यंकुजराव आले बस्तोड्यात बघा. 96 कुळी तुमचा कुळी म्हटलं तर बघा भोसले कुळी. तुमचा गोत्र बघा अत्री गोत्र देवक तुमचा उंबर मूळ आला तुमचा कूत बघा एंकोजीचा बाबा विस्तार वाढला. एकोजीच्या कुतात बघा इन कीर्ती झाला रवळोजी पाटील. रवळोजी पाटलाचं बुडक्यामध्ये 4 बुडकाच झाला बघा. संभाजी पाटील, गुणाजी पाटील, भिवाजी पाटील, आप्पाजी पाटील, नरसू पाटील 5 बुडका झाला तुमचा म्हटलं तर बघा कीर्ती झाले. संभाजी पाटलाचं कूत तुमचा आला बघा. संभाजी पाटलाचं बुडक्यामध्ये सदाशिव पाटील, बळी पाटील, आबा पाटील 3 कूत झाले. सदाशिवाचं कुतात बघा बाघोजी पाटील, केदारी पाटील, लक्ष्मण पाटील. लक्ष्मणाचं कुताना तुमचा आला कीर्ती विस्तार वाढला बघा. विन्न लक्ष्मणाचं पिढी बघा 3 बुडका झाले तिकडं. बाबूचा, तातोबाचा, येसवाचा 3 बुडका झाले. बाबूजाचं कूत बघा दाजियाचा, दाजियाचं कुता सदाशिवाचा बघा बुद्धायचं घरणा दिलीपांना, किरणांना, अरुणांना 1 बुडका झाले. तुमचा कूत बघा कीर्ती झाला विस्तार वाढले. तातोबाजांचं घरणा बंडोचा बघा कीर्ती झाले. बंडोजाचं कुतात बघा कीर्ती झाला. दिनकराचा, शंकराचा, माधवाचा तिघजण झाले. शंकराचा देवज्ञान झाले. 2 2 बघा 68 साली बघा कीर्ती झाला. लक्ष्मीबाई देवज्ञान झाले ना 8/12 बघा 2018ला. आनंदराव तात्या, शहाजीराव तात्या बघा, राजेंद्र तात्या, मनोज तात्या चौघजण झाले. कोल्हापुरास राहिले. एक बुडका झाले. तुमचा म्हटलं तर बघा शंकराचा बघा 1962ला देवज्ञान झाले बघा. यशोदाई 24/10/2015ला देवज्ञान झाले.
यांनी इकडे शरद त्या बघा कीर्ती झाला, विस्तार वाढले. मधुकरांना सागरांना बघा कीर्ती झाला. इकडे मधुकरांना गायत्री ताई लग्न तारीख 25/5/2010 बघा मंगळवारी बघा. समृद्धी जन्मले 31/3/2011 बघा गुरुवारी. स्वार्थक पाटील बघा 6/5/2015 बुधवारी जन्मले बघा. सागरना सुवासनेका लग्न तारीख 7/6/2011 मंगळवारी. सर्वेश मालक जन्मले 26/7/2013 बघा शुक्रवारी बघा. इकडं अर्निका झाले 30/10/2015 शुक्रवारी. यांनी एक दोन बुडका झाल्या. तेसवाजाचं कूत बघा तुकारामचा, तुकारामजांचं घरणा बघा बाबुरावाचा सकारामचा, बाबुरावाचा वडिंग्यात गेले. सखारामजाचं कूत बघा रंगोईचं घरणा प्रकाशांना बघा विन भारताकाचं अमित मालक तेजस्विनी झालानंद चांदी बघा विन्न शिखर शिंगणापूर शंभू महादेव बघा होन्नाळीची अंबाबाई आनंद चालून दे. सतीपती जीवाला होऊन दे, धरलेला काम सिद्ध होऊन दे, सोन्याचं दूर निघून दे, आनंद चालून दे. पाच पायरी शक्ती दौलत.